लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी मोठी बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पात्र
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेमका तुमच्या खात्यामध्ये कधी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ज्या गोष्टीची आतुरता लागली होती, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर महिन्यासाठी जो लागणारा निधी आहे तो शासनाने केव्हाच मंजूर केलेला आहे. परंतु आता डिसेंबर महिन्यासाठी लागणारा निधी निधी आहे तो लवकरात लवकर मंजूर करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरता लागली होती की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर लाडक्या बहिणींनो, थेट तुमच्या खात्यामध्ये पुढील आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरता लागली होती की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार, तर पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. अशीच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.